सर, काय सांगाल, आज संप पुकारण्यात आलेला आहे, काय नेमक्या मागण्या आहेत?
मागणी आहे आमची कामगारांची जरा ग्रॅज्युटी राहिलेली आहे. 2009ला महानगरपालिका झाली, त्यापासून आमची ग्रॅज्युटी राहिलेली आहे कामगारांची. आज कमीत कमी 30 वर्ष झाली कामगार आहेत तिकडे काम करत आहेत एकाच ठेकेदाराजवळ. ठेकेदाराने अजून आम्हाला काही सांगितलं पण नाही का ते देणार ग्रॅज्युटी का मनपा देणार, असं आम्हाला काही सांग. आज आम्हाला असा विषय आला का ठेका चेंज झालेला आहे आणि दुसरा ठेकेदार येऊन इकडे बसतोय. तर मुलांनी सांगितलं आजचा जर ठेकेदाराची माणसंच नाहीत समोर तर आमचा दिवस भरून देणार कोण? आज आम्ही काम करून वाया जाईल, म्हणून ही सर्व कामगार थांबलेले आहेत. आणि विषय ग्रॅज्युएटचा आहे. आता तो विषय सोडण्याची पदाधिकारी आलेले, बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक आलेले, आता त्यांचा आम्हाला जरा थोडाफार सपोर्ट केलेला आहे. आम्ही आता विराला जात आहोत त्याच विषयाबद्दल. तर ग्रॅज्युएटचं आम्हाला लेखी लिहून द्या, कधी भेटणार आणि कधी नाही ते आम्हाला आता थोड्या वेळात समजून देतील.
या संदर्भात आयुक्तांशी किंवा कोणाबाबत तुमची चर्चा झालेली आहे का?
मग त्याच्या अगोदर झालेली होती. आता इलेक्शनच्या अगोदर तेव्हा लेटर दिलेलं आहे आम्ही. तर आयुक्त बोलला ठेका काढायच्या अगोदर तुमची देवाणघेवाण बाकी आहे ती आपण पहिला करू, नंतर ठेका हे करू. पण त्याच्यावर आम्हाला काय दुर्लक्ष केलं. ठेकेदार आला तर न कळता आम्हाला कळवायला पाहिजे कामगारांना. आज ठेकेदार दुसरा आला तर आम्हाला ते एक चर्चेत घ्यायला पाहिजे, मला ठेका घेतला पगार मी आता या महिन्यापासून देणार हे सांगायला पाहिजे. आता एकाएक आमची देवाणघेवाण जुनी ठेकेदाराची बाकी आहे आमची 2011 पासून तर 2025 पर्यंत रिलायबल एजन्सी ठेकेदार होता. आणि त्याच्या अगोदरची आहे ती 99 पासून 95 पासून तर नगर परिषद पासून तर 95 2010 पर्यंत हा ती पण शिवमची पण थकबाकी आहे. तो एकच ठेकेदार आहे, रिलायबल आणि शिवम हे दोन ठिकाणी एकच ठेकेदार चालवतो. हा पप्पू मेमन नावाचा आहे, तर आमच्याच अफजल मेमन, तर त्यांनी आमची थकबाकी काही दिली नाही. हे ग्रॅज्युटी आता ठेका चेंज व्हायच्या अगोदर आमची वार्षिक सुट्टीचे पण पैसे 10 महिन्याचे बाकी आहेत आणि एक बोनसाचं पण बाकी आहेत, ते आम्हाला पूर्ण अदा करावं असं आमचं मत आहे. त्यासाठी बेमुदत आम्ही संप केला, ते आमचं द्यावं नगरपालिकेने ठेकेदाराला सांगून यांचे देवाणघेवाण, त्याच्यानंतर आम्ही पुढच्या पायरीत काय ठेका दिला ते आम्हाला कळवावं असं.
जर तुमच्या या मागणीची टोलवाटोलवीची उत्तरं देण्यात आली किंवा तुमच्या या मागण्या रास्त मागण्या आहेत तुमच्या, ज्या जर मंजूर झाल्या नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमचे कामगार कामावर चढणारच नाही जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. आम्ही आज काय उद्या पण असंच राहू, आम्ही कामावर चढणार नाही. कारण आम्हाला आमचं कधी भेटणार ते लेखी लिहून द्या आम्हाला. 1 महिन्याने, 2 महिन्याने, 5 महिन्याने असं आम्हाला लेखी लिहून द्या. आयुक्त, उपायुक्त, सहआयुक्त यांचा पुढाकार घेऊन आम्हाला लेखी लिहून द्या का मनपा देणार का ठेकेदार देणार.
हे आम्हाला पहिला लेखी लिहून द्या, तरच आम्ही कामावर चढण्याचा आमच्या कामगारांचा निर्णय आहे.
नवीन ठेकेदारांनी जर समजा दुसरे कामगार रुजू केले, मग त्यावेळेला तुमची काय भूमिका असेल?
व आम्ही जरा लेटर लिहून पोलीस स्टेशनला, आयुक्ताला यांना पाठवू. जर दुसरा कामगार आला तर आम्ही चढून देणारच आहे.
पण ते ठेकेदाराने आम्हाला भेट करून घ्यायला पाहिजे.
आम्ही सरळ
आम्ही करायला काम तयार आहोत, असं काही नाही.
आज 30 वर्ष झाले आम्ही इकडेच एका याच भूमीचे कामगार, रहिवासी इकडलेच. जर दुसरा कामगार आमच्या पोटावर लात मारेल तर आम्ही त्याला पोटावर लात मारून देऊ का? थांबू ना, त्याला पण थांबू. बाबा आमचं असं असं चाललंय. मारहाण करण्याच्या अगोदर आम्ही त्याला समजावू, आमचं असं असं चालू आहे, तुम्ही काम करू नका इकडे, असं आम्ही त्यांच्या समोर पहिला विनंती करणार. पोलीस स्टेशनला सर्व करून, लिखाण टिपाण करून, सर्व नोटिसा देऊन मग त्यांच्यावर पुढचं काय ते आमच्या पोटावर लात मारेल बघणार.
आंदोलन.